साधारणतः 15 एक दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला. रॉंग साईडने व्हिडिओ आलो समृद्धीवरनं, जाऊ द्या. की हे जे ठिकाण आहे या ठिकाणी बऱ्याचशा गाड्या येतात त्या चुकीच्या मार्ग आहे. बघा, बोर्ड लावला, सिग्नल लावला तरी ती गाडी चुकीच्या मार्गाला चालली होती. आणि इथे सिग्नल लावल्याचा खूप फायदा झालेला आहे, कारण जसे की मी या त्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये देखील सांगितला होता, इकडून जेव्हा गाड्या येतात या मुंबई मार्गे, हा ॲक्च्युली दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे समृद्धी मार्गावर जाण्याचा याचा आपल्याला एक्सेस दिलेला आहे. इथनं जेव्हा गाड्या येतात वडपेच्या ठिकाणी, इकडे वडपे आहे, वडपेवरनं सुसाट गाड्या येतात आणि 1, 2, 3 अशा 5-6 लेन इथे आहेत. त्यामुळे गाड्या सुसाट येतात त्या बहुतांश तिकडून येतात. या बाजूने ॲक्च्युली आले तर ते झटकन जातील, पण तिथून सुसाट आल्यावर ना इथे जाताना गाड्यांच्या लवकर लक्षात येत नाही की आपल्याला समृद्धीसाठी बाजूला वळण घ्यायचे. बहुतांश गाड्या सरळ जायला बघतात. आणि याबाबत मी तो व्हिडिओ केला होता की बऱ्याचशा गाड्या बघा कशा जातात. आणि मग त्यानंतर आपला व्हिडिओ पाहिला की काय कसा माहीत नाही, परंतु त्यांनी आता इथे सिग्नल देखील लावला आहे आणि बॅरिकेड्स लावून म्हणजे निशाण पण लिहिलं आहे, नाशिक नागपूरसाठी ॲरो दाखवलेला आहे. तसेच सिग्नल ते बघा, सिग्नल ब्लिंक करतो, सिग्नल देखील लावलेला आहे, ज्यामुळे बहुतांश गाड्यांना इथे फायदा झालेला आहे. हे बघा, या गाड्या येतात आणि हे बघा, आता बाजूच्या लेनने चालला होता, त्यांनी लक्ष गेला आणि चाललं सरळ. नाही तर बहुतांश जे यायचे ना ते आजच सिग्नल आहे. बघा, हे जे लावलं बरं, याच्या बाजूने एक रस्ता आहे ना, तिथनं जायचे आहे. तो रस्ता म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, जे इथे लोकल आता गाड्या येतात जातात, जे टिटवालावरनं कामाला वगैरे येतात, ते लोक त्या रस्त्याचा वापर करतात. कारण समृद्धी महामार्ग जो आहे, हा जो बोर्ड देखील, ही जी गाडी आता टेम्पो चालला आहे इथनं सुरुवात होते समृद्धी महामार्गाला. बाकी हा जो पूर्ण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जिचे कामे सुरू आहेत आणि या सिग्नल लावल्याचा खूप चांगला फायदा झाला, कारण इथे बरेच गाड्या येऊन अडकायच्या, फसून राहायच्या आणि एक गाडी जरी चुकीची आली की त्यामागे अनेक गाड्या यायच्या. याबाबत तो व्हिडिओ होता आणि ते आता क्लिअर झालेला आहे. तरीसुद्धा बरंच गाड्या, आता एक गाडी आली, आल्या आल्या इथे फसली होती आणि ते गाड्यांच्या काय लवकर लक्ष आलं नाही. हे बघा, समृद्धीवरनं लोकं चालत येत आहेत, समृद्धीवरनं नाही सॉरी, आहेत ना, म्हणजे मला तर नाही इथनं काही इश्यू होईल, कारण हा सध्या वापरण्याकरता दिलेला मार्ग आहे. हा जेव्हा याच्यावर माणसावर पूर्णपणे तेव्हाच बंद होतील जेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे चालू होईल. समोर तुम्हाला दिसत असेल नागपूर आणि नाशिकसाठी एक्झिट. हे बघा, ही गाडी बघा, नशीब त्या गाडीला दिसला, ती गाडी देखील स्लो झाली. ते गाड्या स्लो होतात आणि त्या गाड्यांचा लक्ष गेल्यावर त्या गाड्या बाजूने वळण घेतात, नाहीतर मग तिथेच जातात आणि तिथे एकदम पुढे जातात. डायरेक्ट पुढे गेल्यावर त्यांच्या लक्षात होते की आपल्याला बाजूने जायचे. यासाठी काय करायला पाहिजे, वडपे जवळनं प्रत्येक थोडं थोडं अंतरावर असे बोर्ड पाहिजे की नाशिकसाठी जायला किंवा नागपूरसाठी जायला डाव्या हाताला राहा, डाव्या हाताला राहा, असे एक बोर्ड पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी डायरेक्ट आल्यावर कुणाला म्हणजे लगेच थांबून बाजूला वळण घेण्याचा त्रास होणार नाही. अशी एक छोटीशी माहिती खास आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हे बघा, गाडी किती सुसाट गेली आहे.
पुढे गेलो त्यांच्या लक्षात नाही. ॲक्च्युली ब्लिंक करतो ते Signal, त्यामुळे लक्षात यायला पाहिजे ही गोष्ट. असो, हे बघा, त्या त्या लेननीच येतात. ॲक्च्युली त्या लेननी येणं यायलाच नाही पाहिजेत. लेन जी ती या बाजूची पाहिजे. 5 लेनमधली जी आपल्या बाजूची लेन आहे बघा, ती गाडी पुढे जाऊन थांबते तेव्हा लक्षात येते, अरे आपल्याला बाजूला वळण घेणे. आणि इथे प्रॉब्लेम काय होतो, एक गाडी पुढे जशी आली ना का तिच्या मागे त्याच वेगाने त्याच मार्गावरनं दुसऱ्या गाड्या येतात. असो, खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे.